PATHROT police station हद्दीतील परसापूर मौजा पाचंबा शेत शिवारातील शेतीकरिता असलेल्या वीज पुरवठ्याच्या रोहित्राचा भाग कापून त्यातील ऑइल दुसऱ्यांदा चोरून नेल्याची घटना शनिवारच्या रात्री घडली. परसापूर येथील दोन ट्रान्सफॉर्मरचे बॉटम आरीने कट करून ऑइल चोरी केल्याची घटना यापूर्वी जानेवारी दोन हजार बावीसमध्ये घडली होती. आठ महिन्यानंतर पुन्हा एकदा त्याच ट्रान्सफॉर्मरवरील ऑइल चोरी गेल्याची घटना शनिवारी रात्रीला घडली आहे. सदरच्या प्रकारामुळे वीज पुरवठा खंडित झाल्याने शेतकऱ्यांसह महावितरणाचेही आर्थिक नुकसान झाले आहे. चक्रधर पटेल सहाय्यक अभियंता यांनी सदर घटनेची तक्रार PATHROT पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. पाचंबा परसापूर शेतशिवार परिसरात पन्नालाल चिठोरे व महेंद्र डोंगरे या शेतकऱ्यांच्या नावे असलेल्या ट्रान्सफॉर्मरमधील ऑइल अज्ञात चोरट्याने ट्रान्सफॉर्मरचे बॉटम आरीने कट करून चोरून नेले होते. परंतु आता चोरीची पद्धत बदलून शेतकरी पन्नालाल चिठोरे यांच्या शेतातील ट्रान्सफॉर्मरचे आउटलेट कॉक ओपन करून बिसलरी बॉटलच्या सहाय्याने त्यातील एकशे वीस लिटर ऑइल चोरून नेले आहे. त्याचे बाजारमूल्य किंमत बारा हजार रुपये असल्याचा तक्रारीत उल्लेख केला आहे. मागील महिन्यात याच डीपीवरील विद्युत पुरवठ्याचा तारसुद्धा चोरी केल्याची घटना ताजी आहे. ज्या व्यक्तीला महावितरणाच्या कामाची पूर्ण माहिती आहे असाच व्यक्ती वारंवार अशा चोरीच्या घटनेला पूर्णविराम देत असल्याची खात्री महावितरणाच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी दिली आहे. सहाय्यक अभियंता पटेल यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.